आकाशाची गुंफा अंत नाही जिचा, शोध करी तिचा सर्व भावे. अनंत ब्रह्मांडाचा खेळ जिच्या सुयोगे चाले, चांग्याची मिनले तया ठाई. गुंफेच्या आधारे चंद्र सूर्य चालती, विश्रांतीशी येती तही जवळी. ज्ञानदेव नयन धरिता समभाव, सोहम स्वरूप भाव लादलेसे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक चौदा आणि माऊलीने ज्ञानेश्वरी सातवा अध्याय ज्ञानविज्ञान योगमध्ये अठ्ठ्याहत्तर ओवीत केलेलं भाष्य याचं आप आपण आज चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामी वये प्रपद्यन्ते मायामेतांतरंती ते. या त्रिगुणातीत प्रकृती प्रकृतीनं जीवाच्या ठिकाणी जे आवरण विणलं आहे मायेनं, ती माया भगवंत म्हणतात ती निर्मिती माझी आहे. दैवी ही एषा गुणमया, ही दिव्य, तिला दिव्य म्हटलेलं आहे भगवंतानी, कारण ती आहेच तशी गुणी महाराज. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामी वये प्रपद्यंती माया मेतांतरंती ते. यातून तरुण जायचं असेल तर जीवानं सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी लीन व्हावं. आपण कोणीच नाही, खरा करता तो परमात्मा आहे. कारण खरोखर जर चिंतन केलं, आपण स्वतःकडे जर कर्तेपणा घेतला तर जीवनामध्ये जे जे काही आपल्याला अपेक्षित आहे ते ते सर्व प्राप्त करता आलं असतं महाराज. बऱ्याच गोष्टी जीवनात आपल्याला प्राप्त होत नाही, याचा सरळ अर्थ असा आहे की एकतर भगवंताची ती मर्जी नाही आणि दुसरं म्हणजे तुम्ही करते नाहीत. हा, ते प्राप्त व्हायचं असेल तर भगवंत त्याची प्राप्ती त्या जीवाच्या ठिकाणी सहजपणे करून देतो, परंतु जर ते त्याच्या भागातच नसेल तर कितीही प्रयत्न केले तरी महाराज आपुले ते साचे ते कल्पांतेही नवचे, हे जाणोनी गताचे नशोची जो. जे आपलं आहे ते आपल्याला प्राप्त झालेलं आहे, जे प्रयत्न करूनही प्राप्त होत नाही याचा सरळ अर्थ आहे की ते आपलं नाही किंवा ते आपल्या नशिबी नाही, असा सरळ अर्थ घेतला असता जीवन सुखकर होतं, सुखानं जगता येतं. माऊली सुखावर एक सूत्र या ठिकाणी देता येत आपल्याला.
ते सूत्र अंगीकारलं की जीवाच्या ठिकाणी शांती मिळते. आणि हे सूत्र जीव केव्हा त्याचा अंगीकार करतो? ज्या वेळेस मायेच्या कचाट्यातून बाहेर येतो, मायेतून बाहेर येतो, भगवंत स्वरूपाची जाण होते, म्हणजे मग जीवनामध्ये सुखच सुख प्राप्त होतं. कारण जी प्राप्ती झाली आहे तितकंच आपलं आहे, अप्राप्त आहे ते आपलं नाही, आणि असेलच प्राप्त तर प्राप्त झाल्याशिवाय ते राहणार नाही. अशा आशावादी तत्वानं जीव जेव्हा जगायला लागतो किंवा या सूत्राप्रती, या सिद्धांताप्रती जीव जेव्हा आपल्या जीवनाची रेषा ओढतो आणि त्या मार्गानं चालायला लागतो, त्यावेळेस शांतीच शांती जीवाच्या ठिकाणी प्राप्त होत असते. ती शांती प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल तर भगवंत त्यावर उपाय सांगतात आजच्या श्लोकातून की मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. सरळ आहे, भगवंताचं तत्व जाणून घ्या, भगवंताची शक्ती, भगवंताचं स्वामित्व, भगवंताचा कर्तेपणा हा आम्ही एकदा अधोरेखित केला, त्याचा स्वीकार केला की मग मायेतून सहजपणे बाहेर येता येतं. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा ओवी क्रमांक अठ्ठ्याहत्तर मध्ये म्हणतात की भ्रांतेचे नि खडुळे रेवळे आस्तेचे आवगाळे रजोगुणाचे नि खडाळे स्वर्गू गाजे. अर्थात ही जी माया नदी आहे त्या माया नदीमध्ये गढूळ पाणी, त्या गढूळ पाण्यामध्ये काय होतं की आस्थेचे अवगाडे, अवगाडी म्हणजे दलदल, आस्था सतत आशा, सतत अपेक्षा, इच्छा, अपेक्षा ह्या ज्या उत्पन्न होतात त्या दलदल ती जीवनातली काय आहे, आस्थेची ही दलदल आहे त्या नदीतली. आणि रजोगुणाचे नि खडाळे म्हणजे रजोगुणामध्ये खडखडाट वाहणारे ओढे हे प्रवाह आवाज करत जातात. रजोगुणामुळेच सगळा घोळ होतो की रजोगुणाची रजोगुणाचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये वाढला की जीव स्वतःला कर्तेपणा समजतो, स्वतःकडे कर्तेपणा घेतो. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. अढ्यो अभिजनवानास्मी कुतो अन्य असतो सदृश या, माझ्यासारखं या जगतामध्ये कोणीच नाही. ईश्वरो अहम अहम भोगी, या संपूर्ण भोग्य वस्तूचा भोगता केवळ मी आणि मीच आहे.
अशा भ्रांतीमध्ये जीव जगत जातो आणि त्याला कारण फक्त रजोगुणाची वृद्धी आहे. म्हणून रजोगुण कमी करून सत्वगुणामध्ये जेव्हा जीव प्रगत होतो, आपलं जीव आपलं जीवन जगत जातो, त्यावेळेस हे सगळे जे आहेत गढूळ पाणी, दलदल, आशा, अपेक्षा, रजोगुणाची जी खडखडाट ही आपोआप नाहीशी होऊन जाते आणि मग स्वर्गू गाजे, त्याची गर्जना ऐकूच येत नाही, कारण रजोगुणच लोप पावतो. म्हणून भ्रांतीचे नि खडुळे खे रेवळे आस्थेचे नि अनगा अवगाळे, रजोगुणाचे नि खडाळे स्वर्गू गाजे. अर्थात जे भ्रांतीरूप गढूळ पाण्यानं आशारूप गाळात रुतलं ते रजोगुणाच्या खडखटानं गर्जना होत असते. ती गर्जना नाहीशी व्हावी, स्वस्वरूपाची जाण यावी, खरंच आपण कोण आहे, आपलं मूळ स्वरूप काय आहे याची जाणीव व्हावी. अशी जर तळमळ असेल तर त्यावर या श्लोकातून भगवंत उपाय तोच सांगतायत की मामे वै प्रपद्यन्ते माया मेतान तरंत ते. कारण या माये नदीतून काय होत आहे माऊली आजच्या ओळीत वर्णन करतात. भ्रांतीचे ने खडुळे रेवले अस्तेचे अनगाळे, रजोगुणाचे ने खडाळे स्वर्गू गाजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.